नमस्कार, सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. अखेर राज्यातील सर्व राज्य कर्मचारी पेन्शनधारकांना अठ्ठावन्न टक्के mahagai bhatta वाढीचा लाभ. चला तर याबाबतची सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे पाहूया. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. राज्यातील सर्व राज्य कर्मचारी पेन्शनधारकांना केंद्र सरकारच्या धर्तीवर अठ्ठावन्न टक्के दराने डी ए वाढीचा लाभ लवकरच मिळणार आहे. आचारसंहिता. राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था, पंचायत समिती, जिल्हा परिषद, पालिका, महानगरपालिका, नगरपरिषद निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. याकरिता राज्य सरकारकडून आरक्षण देखील सोडत जाहीर करण्यात आले आहेत. यासाठी आचारसंहिता लवकरच लागू केली जाईल, ज्यामुळे राज्य सरकारला कर्मचाऱ्यांना खुश करण्यासारखे डी ए वाढीचे निर्णय घेता येत नाही. म्हणून निवडणुकापूर्वीच कर्मचाऱ्यांना खुश करण्यासाठी या महिन्याच्या अखेरपर्यंत अधिकृत निर्णयाची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. सदर तीन टक्के डी ए वाढीमुळे राज्यातील कर्मचारी पेन्शनधारकांना एकूण डी ए केंद्राप्रमाणे पंचावन्न टक्के वरून अठ्ठावन्न टक्के इतका होणार आहे. यामुळे कर्मचाऱ्यांना एकूण वेतनात तर पेन्शनधारकांच्या एकूण पेन्शनमध्ये मोठी वाढ होणार आहे. धन्यवाद.